शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आज व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा विषय असा आहे की यावर्षी लागवड किती झालेली आहे आणि त्या येत्या वर्षात 2024-25ला दर कसे राहतील आणि यावर खताचा किंवा इतर खर्च किती केला पाहिजे आणि आपल्याला नफा कशा पद्धतीनं राहायला पाहिजे, ही सर्व माहिती ऐकण्यासाठी आपण आपल्या चॅनेलवर शेवटपर्यंत आपण बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. तर आत्ता पावसाळा ह्या वर्षी जास्त प्रमाणात असल्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी नवीन लागवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा विषय आहे की खर्चाचा सर्व ताळमेळ काढूनच आपल्याला इथून पुढचा खर्च करणं अपेक्षित आहे. कारण यंदा लागवड जरी जास्त असेल आणि काय होतं आहे, लागवड भरपूर आहे, सगळ्यांना असं वाटतं की लागवड भरपूर आहे, दर राहतो का नाही, या सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर आपण दिलेल्या माहितीत कुठल्या कुठल्या काय काय वेळेला काय करायचे ही सर्व माहिती आपण किंवा दर कशा पद्धतीनं राहील ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओला आता चालू करण्यापूर्वी लागवड जरी भरपूर असेल तर बरेच शेतकरी काय करतात, रासायनिकच्या दुकानात जाऊन बाबा आम्हाला भर द्यायचे, तर भरीच्या टायमिंगला कुठली खतं टाकू, तर तो सांगतो एक 20,000 रुपये एकरीचा डोस आपल्याकडे आहे, 30,000 रुपये एकरीचा डोस आपल्याकडे आहे किंवा 40,000 रुपये एकरीचा डोस आपल्याकडे आहे. असं न करता जे जुने बागायतदार आहेत किंवा व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात किंवा एखाद्या चांगल्या माहितीच्या माणसाकडून ते डोस कशा पद्धतीनं आपली जमीन आहे त्या पद्धतीनं आपण तो डोस काढणं गरजेचं आहे. कारण काय करतात कृषी दुकानदार जे आपल्याला नको आहे ते पण देतात, ज्याच्यात मार्जिन जास्त आहे ते प्रोडक्ट विकून त्यांचा फायदा करतात. आणि कधीही एक लक्षात ठेवायचं की आपण आणलेलं खत आहे ते उधारीत आणायचं नाही. उधारीत आणलं की काय होतं आहे, ज्याचं मार्केट जास्त आहे तेच प्रोडक्ट, जे मार्जिन जास्त आहे तेच प्रोडक्ट आपला असणारा कृषी दुकानदार ठेवत असतो, त्याच्यामुळं सुद्धा आपला तोटा होतो. तर वॉटर सोलेबलसुद्धा खतं देताना मापातच द्या, कारण खर्च करताना महत्त्वाची गोष्ट हा पूर्ण खर्च खतांचा वगैरे लागवडीच्या नंतरचं ते काढणेपर्यंतचा एकरी जास्तीत जास्त 50,000 रुपयेपर्यंतच खर्च आला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त खर्च आला नाही पाहिजे. तो खर्च जो येणारा खर्च आहे तो भांगलन, वॉटर सोल्युबल खतं, फवारणी आणि भरीची खतं ही सर्व धरून तो खर्च 50,000 रुपये ते 60,000 रुपये एकरी खर्च लागवडीनंतर ते काढणीपर्यंतचा खर्च आला पाहिजे. त्यापेक्षा जास्त जर खर्च आला तर आपल्याला ह्या वर्षी त्याचं उत्पन्न त्या पद्धतीनं सापडणार नाही. त्यामुळं जास्त खर्च करणं अतिशय कमी खर्च करणं अतिशय गरजेचं आहे. जास्त खर्च करणं अतिशय धोकादायक ह्या वर्षी आहे. यंदा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं वॉटर सोल्युबल खते वगैरे आपण देतो, त्यामुळं सडीचं प्रमाण वाढतं आहे. त्यामुळं सगळं नियोजन करून नियोजनबद्ध आपण सर्व करणं गरजेचं आहे. यंदा सरासरी या नवीन प्लॉटला आपण एक टनामध्ये आपण दर सांगत आहे, तर सरासरी 30,000 ते 35,000, जास्तीत जास्त 40,000च्या आसपास नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, ऑक्टोंबर एंडिंग नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान दर राहण्याची शक्यता आहे. डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान सरासरी 35-40 हजार रुपयाच्या दरम्यान दर राहण्याची शक्यता आहे. आणि बियाणे काढायच्या टायमिंगला ते सरासरी 50,000 रुपयाच्या आसपास, 50,000च्या आसपास बियाण्याचे दर राहतील अशी अपेक्षा आपल्याला वाटते. बऱ्याच व्यापाऱ्यांना किंवा बऱ्याच जणांना आपण विचारून हा व्हिडिओ बनवलेला आहे. जरी लागवड जास्त असली तरी ती लागवड सुरुवातीच्याच काळात निघणार आहे, कारण उत्पन्न त्या पद्धतीनं घावल असं काय वाटत नाही, कारण यंदा पावसाचं प्रमाण भरपूर आहे. आता बघा आमच्याकडे सुद्धा भरपूर अशा प्रमाणात पाऊस आहे. आत्तासुद्धा बघा पाऊस चालूच आहे. अशा पद्धतीनं पाऊस चालू असल्यामुळं फुटव्याचे प्रमाण कमी राहतं आहे, त्यामुळं जे निघणारा ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज दरवर्षीपेक्षा ते प्रमाण कमी राहणार आहे. त्यामुळे उत्पन्न जरी आपण क्षेत्र वाढवलं असलं तरी उत्पादन ह्या वर्षी थोडं कमीच गावल. त्यामुळे हे दर च्या आसपास वर खाली दर राहण्याची शक्यता आहे. खोडव्याला यंदा जसा प्रॉब्लेम झालेला आहे, दर उतरले अचानक, तशाच पद्धतीनं पुढच्या वर्षी ते दर त्याच पद्धतीनं उतरतील असं काय वाटणार नाही, कारण शेतकरी कसा भिल्यामुळं आपलं जे आलं आहे ते ठेवायला काय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पाण्याची कंडिशनवर आल्याच्या खोडव्याचे दर पुढच्या काळात आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगू. ह्यामध्ये या दरामध्ये वर खालीसुद्धा होऊ शकतं. जर पावसाचं वातावरण इथून पुढं जर मिडियम जर राहिलं तर ह्या सांगितलेल्या दरात 5-10 हजार रुपयाची घट होऊ शकते किंवा एखाद्या वेळेला जर पाऊस जास्त प्रमाणात राहिला तर आल्याचे दर जे आपण सांगितल्याप्रमाणे राहण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नवनवीन येणारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा आपला 60 दिवसाचा, आज 60 दिवस झाले, 60 दिवसाचा प्लॉट आहे, पण आजतापर्यंत एकही फवारणी करता आली नाही ना वॉटर सोलेबल खत सोडता आलं नाही, कारण भरपूर अशा प्रमाणात पाऊस असल्यामुळं आपण ह्याला मराठवाडा कृषी विद्यापीठाचं जे भूमॅक्स आहे हे आपण आज सध्या हे सोडलेलं आहे पंपाच्या साहाय्यानं. आणि ह्याच्या आधी 4 दिवस NPK bacteria सोडलेले आहेत आणि ह्याच्या उगवणीच्या टायमिंगला जे जे काय सोडलेलं होतं हे सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आहे, त्यात तुम्ही पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. नवनवीन येणाऱ्या माहित्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील.